येवले अमृततुल्य प्रस्तुत Oskarwadi. येवले चहा एकदा पिऊन तर पहा. पावर्ड बाय Oskarwadi मिसळ, चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात. Co powered by Oscarwadi ninety seven, रांगड्या लोकांसाठी रांगडी चव.
सकाळ सकाळी अननोन नंबर. हॅलो, कोण बोलते? रसिका. रसिका, अगं रशी तू आहे? अ, काय ग, लय अचानक फोन केला. आणि काय हो अननोन नंबर नवीन घेतला काय तू? त्यामुळेच नाही ओळखलं मी. हा बोल की. उद्या होय सकाळी? अगं अरे ऐक की, अगं उद्या सकाळी मला खरंच नाही जमायचं. हॅलो हॅलो, ठेवला. तर उद्या सकाळी तिला आणायला जायला लागेल.
काय मग पिंट्या, काय चाललंय?
गोट्या खेळतोय दिसा ना होय.
अरे तू तिकडे काय पण खेळ, मला नाही फरक पडत. अरे आडवा आला म्हणून विचारलं काय चाललंय.
तुला काय मांजर वाटलं होय का रस्त्यातला स्पीड ब्रेकर आडवं यायला?
अरे तो तो आडवा बघून तर तसंच वाटलं, स्पीड ब्रेकर. बरं ऐक, ते जाऊ दे. लई चिकना झालाय, दाढी काढले, मिशी काढले, एकदम गोंडच बाळ वाटतंय तू.
ते आईला गबस येड आहे काय? आईला चेष्टा करतोय. तुझ्या वयाचा आहे का मी?
बरं ऐक ना, ते जाऊ दे. कसा दिसतोय मी आणि शर्ट कसा दिसतोय सांग सांग, खरं सांग.
सांगतो ना सांगतो ना.
हा
मी आहे ना आजपर्यंत लोकांनी लाल केलेली बघितले, पण तू अख्खा शर्टच लाल घालून आलाय रे. तू काम कर ना, तू शहरात जा आणि एखाद्या चौकात उभा राहा, ट्रॅफिक सिग्नल म्हणून एक पाटी यायची अशी वर करायची, नाव हर्या म्हणजे हिरवा सिग्नल, शर्ट लाल म्हणजे रेड सिग्नल. हा
हा हा तोंडाला पिवळं लावून जातो, पिवळा सिग्नल म्हणजे लोक माझ्याकडे बघत्याल आणि हळूहळू चालत्याल.
हा हा.
अरे जळके, एवढं नाही जळायचं. तुला दुसरं तरी काय येतं? तुला माहिती आहे का शर्ट कुणी दिलाय मला? रियाने दिलाय, रियाने, ते पण गिफ्ट.
अरे बुरट्या, तुझं तोंड बघ आरशात. रिया ना रिया तुला दुकानात पण नाही उभं करायची, अरे कामाला बी नाही ठेवायची.
हे उभं नाही करायची. अरे कुणाला उभं राहायचंय रे तिथं? आणि काम तर लय लांबचं राहिलं, ती सवय तुला आहे उभं राहायची आणि तिची कामं करायची. अरे हरे is a brand.
अरे बॅन.
अरे आपली पर्सनॅलिटी पण तशी आहे का तुझ्यासारखं आहे वय? आपल्याला डायरेक्ट गिफ्ट येतं. आणि ऐक, तुला खोटं वाटतंय ना तर तिलाच जाऊन विचार खरं काय आणि खोटं काय, मग कळन तुला. बरं जाऊ दे. आईला पिंट्या जळायचा वास येतोय. जाईले ना तुझी? हा जाईले ना? अरे बरं चल जातो आता. कसं आहे ना, कडक खायची इस्त्री नाही मोडली पाहिजे, मला पुढं लय काम आहेत. जाऊ का मी? विचार कर.
आईला खरंच रियाने हऱ्याला शर्ट गिफ्ट दिला असेल होय. नाही नाही, काय खरं आणि काय खोटं याचा शोध लावलाच पाहिजे.
काय रे बेटा, असलं तोंड काय पाडून आलाय?
रिया, हे काय बरोबर नाही केलं तू.
काय केलं मी?
नाही नाही, तुझं हे वागणं आहे ना मला पटलंच नाही.
अरे बरोबर नाही केलं, वागणं नाही पटलं. मी काय केलंय हे मला तर कळू दे ना.
तू त्या हऱ्याला शर्ट गिफ्ट दिला, ते पण लाल कलरचा. अगं अख्ख्या वाडीत फिरतोय आणि शायनिंग मारतोय.
हऱ्याला शर्ट मी गिफ्ट केला? मी?
मग काय गरज होती का त्याला शर्ट गिफ्ट द्यायची त्या हऱ्याला?
ऐ, मी काय त्याला शर्ट बीट गिफ्ट नाही दिला. हा, त्या दिवशी आहे ना तो दुकानात आला होता गैबाना, त्याला ना एवढे शर्ट दाखवले, त्यातला त्याला तो लाल शर्ट आवडला म्हणून घालून पळून गेला. आणि त्या बुरट्याने ना अजून त्याचे पैसे पण दिले नाही. तसा तो दुकानावर परत फिरकला नाहीये.
अगं पण तो अख्ख्या वाडीत फिरतोय आणि काय सांगतोय माहितीये का, की रियाने मला शर्ट गिफ्ट दिलाय. आता लोक काय विचार करतील तूच बघ.
तो अख्ख्या वाडीभर सांगत फिरतोय रियाने त्याला शर्ट गिफ्ट दिला. मी त्याला शर्ट का गिफ्ट देईल? अरे गैबाना कुठला चोर, तो चोर वरून शिरजोर. पैसे दिले नाहीत काय नाही आणि अख्ख्या गावभर धिंडोरा काढतोय आता. गैबाना कुठला, कुठं भेटेल कुठं तो मला?
मी पीए आहे का त्याचा?
हा कळलं कळलं, पिये का म्हणे. त्या हऱ्याला भेटू देत आज, नाही त्याला मारून मारून लाल केला ना मी पण नावाची रिया नाही.
बघ.
ए, मॅनेजर, काय चाललंय? काय ना? काम केल्यावर पैसे मिळणार ना.
मॅनेजर, मालक कुठे आहेत?
बोला की.
हा, कुठे गेलात मालक? झिंगूर शेठ, अहो तुम्ही इकडे काय करताय? बघितलंच नाही तुम्हाला.
आहे साधा भाऊ.
या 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 या, हा सावकाश सावकाश. आता कसं, आता जरा मालक लेवलला आले. मग काय म्हणताय झिंगूर शेठ, काय चाललंय?
साधा भाऊ, तुमची गाडी पंक्चर झाली काय?
हा हा गाडी, अहो, गाडी पंक्चर झाल्यावर तुमच्या दुकानात यायचं का?
हा
काय महत्वाची कामं असतात का नाही माणसाची? जरा म्हणून जरा आलो तुमच्याकडे.
हा बरं साधा भाऊ, मी काय म्हणतो, अण्णांनी ना आप्पानी तुमची गाडी वडून येते वाटते.
हा काय म्हणताय? हा
काय पैशाचा मॅटर होता काय?
यायला ह्याला बी कळलं का काय?
हा हा काय झालं काय झालं?
आ, क- क- काय नाही काय नाही, अ, कसला पैशाचा मॅटर, काय नाही काय नाही. मी स्वतः मी स्वतः ही गाडी अण्णाला वापरायला दिली.
हा हा हा
आता तो बिचारा एक तर त्याचं वय झालंय, चालत चालत अख्ख्या वाडीत फिरतोय. आता ते मला काय बघावलं नाही बाबा, म्हणून म्हणलं आपली द्यावी थोडी मदत म्हणून गाडी वापरायला. आणि तुला तर माहितीये, ह्या वाडीत, ह्या अख्ख्या वाडीत कुणाला पण कधी पण किती पण मदत लागू दे, हा सदा भाऊ पहिला तिथं उभा राहतो. बरोबर का नाही?
हा बरोबर आहे बरोबर आहे.
बरोबर का नाही? म्हणून त्याला दिली वापरायला ही गाडी. आणि तुला तर माहितीये ह्या गाडीवरती माझा किती जीव आहे.
ए, जीव
तरी पण तरी पण मी मागं पुढं न बघता त्याला ही गाडी वापरायला दिली. आणि तू मला म्हणतोस की ही गाडी वडून नेली? हा, हे काय बरोबर नाही राव.
तसं नाही सदा भाऊ,
आणि काय पैशाचा मॅटर, आमचा पैशाचा मॅटर, आमची इज्जत काढतो.
सदा भाऊ तसं नाही हो.
हा मग कसं?
आप्पा होते तिथं म्हणून कानावर आलं, बाकी नाही काय.
तो आप्पा आता एक नंबरचा लबाड माणूस आहे.
हा बाबा
या अख्ख्या वाडीत, या अख्ख्या वाडीत त्यांनी कधी कुणाला मदत केली का? हा, लोकांना उधार सुद्धा माल देत नाही.
हा नाही देत नाही देत.
आणि मग आणि मी मी इकडे लोकांना सगळ्यांना मदत करतोय आणि माझं अख्खं नाव त्या वाडीत बदनाम करतोय. हे बरोबर आहे का झिंगूर शेठ?
लोक असत्यात. आता हे बघा, एवढं मोठं मी नाव केलंय, कोणाला बघवतोय वय?
नाही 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 नाही.
आणि हे बघा, हे आपली इंडस्ट्री.
कुठं आहे कुठं आहे कुठे इंडस्ट्री?
आता हे तर चेष्टा का?
<laughs> नाही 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 नाही, ही तुमची इंडस्ट्री.
हा.
वा वा वा.
आणि लोक म्हणतात गाड्या पंक्चर करतो, पंक्चर काढतो.
काय म्हणतात?
आता हे बरं आहे का नाही?
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
त्याच्या मागचं कष्ट आम्हालाच माहितीये,
हे बरोबर बोलला, ज्याचं कष्ट त्यालाच माहिती.
त्यालाच माहिती.
अगदी बरोबर. बर, बाकी काय?
जमीन जन्म झाली कसं काय काय नाही काय नाही, कस काय काम काढलं काय म्हणलं?
हा काय? हा काम वय, हा काम असं होतं, समाजसेवा.
समाजसेवा कशाची?
हा समाजसेवा. अहो मला तर माहितीये मला समाजसेवेची किती आवड आहे आणि तुम्हाला पण समाजसेवेची आवड आहे, मला चांगलं माहितीये.
हा गड्ड्याची.
आहे तुम्हाला आवड, मला समाजसेवेची आवड आहे. मग म्हणलं आता ह्या समाजसेवेमध्ये तुम्हाला थोडस भागीदार करून घ्यावं, कसं नाही का?
हा.
अं, तुम्हाला तो वल्लभ माहितीये का?
अहो वल्लभ, त्याच्याकडे ती स्कूटर होती, ती अख्ख्या वाडीत टर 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 करत फिरायची त्या बाटली चौकातला, आठवलं का?
हा हा आठवलं आठवलं. मॅनेजर नाही का ते आपण गेल्या महिन्यात आलता, पंक्चर काढाय आला, चाकच बदलून दिलं.
हा आईला. म्हणून त्याला स्कूटर विकायला लागली काय?
नाही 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 तसं काय नाही.
नाही ना, तसं नाही ना. हा मग तोच वल्लभ. त्या वल्लभचं काय आहे, त्याची ती सासू आहे ना, त्या सासूच्या डोक्याचं, आपलं हे डोक्याचं नाही, गुडघ्याचं, गुडघ्याचं ऑपरेशन आहे.
हा गुडघ्याचा.
तर आता तिचा मुलगा, तिचा मुलगा म्हणजे कोण? वल्लभचा साला. तर तो साला असतो युगांडा.
ओ शिवाय देता काय?
हाव झिंगूर शेठ, तुम्हाला कशाला शिवाय दिली मी? अहो युगांडा, युगांडा हा एक देश आहे, तुम्हाला नाही कळायचंय. तुम्ही भूगोल वाचलाय? वाचलाय? नुसतं चाकच बघितलंय पंक्चरचं. बरं जाऊ, तुम्हाला नेल मी युगांडाला, तुम्हाला एका दिवशी नेल मी. हा तर तो असतो युगांडामध्ये. आता त्यांनी झटकले हात, मग आता सगळी जबाबदारी आली कोणावर?
वल्लभवर.
<laughs> हुशार आहे मॅनेजर, मालक हुशार आहेत. हा नाही नाही, आहेत, हुशार आहेत, हुशार आहेत.
हा
हा मग जबाबदार जबाबदारी आली वल्लभवर.
वल्लभवर.
पण आता त्या बिचाराला आली पैशाची नड, आता त्याच्याकडे नाहीत पैसे. मग मला वाटलं चांगला चान्स आलाय एक आपल्याला समाजसेवा करण्याचा, तर म्हणलं ह्यामध्ये तुम्हाला सहभागी करून घ्यावं, म्हणजे तेवढं तुम्हाला पुण्य नाही का? आहे की नाही? तुम्हाला पण पुण्य मिळावं, मी एकट्याने किती पुण्य कमवायचं. आता याला नड आहे बघा तशी दहा बारा हजाराची, तर दोन हजार आहेत माझ्याकडं, <clears throat> दहा हजार तेवढे मदतीला लागतायत.
दहा हजार?
हा
अहो दुपारपासून आपला गल्ला होता, दुपारपासून काहीच विषय नाही.
काय सांगताय? वा वा, शेट आहेत, शेट आहेत, वा वा. मग दहा हजार तेवढी मदत करा, अगदी किरकोळ रक्कम आहे तुमच्यासाठी, आणि या पुण्यात सहभागी व्हा आणि पुण्याला गॅरेज टाका.
हा, तुमच्या आशीर्वादाने टाकू की राव.
टाकू टाकू, मग तेवढी किरकोळ मदत करा दहा हजाराची. अख्ख्या पंचक्रोशीत नाव होईल तुमचं माझ्यासारखं. लोक तुम्हाला म्हणतील तो बघा गोरगरिबांचा थोर समाजसेवक झिंगूर शेठ चालल्यात. अहो तिकडे काय बघताय? झिंगूर शेठ तुम्हीच नाही का?
हा
हा मग तो बघा सर्वांचा दानशूर, तिकडे जाताना झिंगूर शेठ, परत तिकडेच काय बघताय? अहो तुम्हीच नाही का झिंगूर शेठ? हा गोरगरिबांचा कैवारी झिंगूर शेठ चालल्यात. वाटतं का नाही? थोडं पुण्य तुम्हाला मिळेल, थोडं पुण्य मला मिळेल. कसं जरा करताय ना मग तेवढी मदत
आपलं लोक नाव घेत्यात, आपल्याला जम भारी वाटलं.
घेणार. वा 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 वा,
वाडीत नाव होणार, चर्चा होणार.
होणार होणार, चर्चा बी होणार.
अरे रिस्पेक्ट मिळणार, रिस्पेक्ट या
वाट बघा, वाट बघा.
काय?
बाबा बाबा बाबा, म्हणजे वाट बघा म्हणजे अहो, मिळणार ना. तुम्ही एवढी समाजसेवा करताय म्हणजे तुम्हाला रिस्पेक्ट मिळालाच पाहिजे आणि शंभर टक्के मिळणार.
हा मग मिळालाच पाहिजे.
पण अं, तेवढं तुम्हाला किरकोळ खर्च करायला लागेल. दहा हजार द्या, म्हणजे कसं समाजसेवेला तेवढा हातभार.
आओ, ह्या पंचकृषीत झिंगूर शेटनं अजून कुणाला मदत केली नाही असं कधी झालंच नाही
वा वा, मग आता ते मिळणार.
आ, आणि कधी होणार पण नाही.
उशीर नका लावू, थोडं द्या. चला. दहा हजार.
आपला बॉक्स घेऊन या या.
वा वा झिंगूर शेठ, थोर समाजसेवक झिंगूर शेठ. आता या अख्ख्या पंचकृषीत, अख्ख्या पंचकृषीत तुमचं तुमचंच नाव, थोर समाजसेवक झिंगूर शेठ. वा वा.
हे आपले मॅनेजर आणि सेल्स मॅनेजर साईट वर आणि हा इंडस्ट्रीचा मालक झिंगूर शेठ.
हा मॅनेजर, मॅनेजर चांगलं काम करतो. वा वा, सगळे भावकी ठेवले का? झिंगूर शेठ इंडस्ट्री या.
पाडतो का?
काय म्हणते? अयो
हे खोका नाही,
आले. वा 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 वा, द्या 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 द्या.
ही दहा हजाराची पेटी.
दहा हजार नक्की आहेत ना?
विश्वास नाही का? राहू दे.
नाही, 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 अहो, आहे, आहे, आहे. झिंगूर शेठ, तुमचा विश्वास आहे माझा. वा, चला द्या. काय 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 राहिलं काय?
मॅनेजर इकडे या.
हा
आम्ही समाजसेवा करतोय म्हणल्यावर एखादा फोटो तर झालाच पाहिजे का नाही?
बरोबर बरोबर, झाला पाहिजे, हा फोटो झाला पाहिजे. समाजसेवा करताना फोटो झाले पाहिजेत. आता सध्याची रीतच तशी आहे, नाही तर समाजसेवा करून फायदा काय? चला घ्या फोटो घ्या. वा, आला फोटो.
आला.
चला, समाजसेवा केलेले पैसे परत मिळत नाहीत, पण फोटो फोटो मात्र अख्ख्या पंचकृषीत व्हायरल होणार.
होणार म्हणजे झालाच पाहिजे.
होणार म्हणजे होणार. थोर समाजसेवक झिंगूर शेठ. वा झिंगूर शेठ, आता समाजसेवेला उशीर नको. मी काय करतो, निघतो आता. वल्लभला पैशाची गरज आहे, तो वाट करा. त्याला सांगितलं मी येतो. येऊ मी? चला, धन्यवाद झिंगूर शेठ, येतो मी.
मॅनेजर फोटो चांगला निघाला.
बरं झालं वाचलो, देवा वाचवलं बघ, नाही तर आज गावला असतो ना काय माहित बाबा काय झालं असतं. शर्ट आहे ना, शर्ट महत्वाचा आहे, गेली ना. आईला ही काय करते पिंटा इकडे? हा हा लाईला गेली ना पुढे, आता हे मजनू पण तिच्याच मागे जाईल, माहिती आहे ना मला.
अरे काय करतोय दाडो?
दिसा ना वय, लिंबाचं झाड आहे, ऑक्सिजन देतोय काय, चांगली हवा भेटते इथं. तुला नाही कळायचं, बोनस झिंडतोय तो सारखं, जाऊ दे. अरे
अरे बावळे, खाली पण चांगलीच हवा येते.
अरे हारेचे विचार आहेत ना हवेत येत, म्हणून आपला पाय पण हवेत येत. काय दिसतंय का? हा तुला नाही कळायचं, जातो.
होय, अरे हाय तसा माग डोक्यावर पडला ना तर विचार नाही, तोच टाकत जाशील, कळलं का? ये खाली ये.
बरोबर आहे बरोबर आहे,
अरे काय बरोबर आहे, पडला खाली डोक्यात तर कोण दवाखान्यात नेलं रे तुला?
मग तेच म्हणलं ना, बरोबर आहे. काय जे तुझी बाबा खरं होतं.
ये खाली ये ये. आ, काय रे बाळको, काय बोलत आता? हा हरे हवे ते, हऱ्याचे विचार हवे ते, हऱ्याचं पाय हवे ते, हा लय माज आला होय तुला. होय रे
पिंटू शेट, अहो चेष्टा केली तुमची.
पिंटू शेट झाडा होता तेव्हा काय म्हणला, ए पिंटे तुझ्यासारखा काय बोंबलत फिरतो का मी गाय वाडीत? हा आणि आता खाली आलो काय पिंटू शेट. होय रे माझं काय रे?
अरे चेष्टा आपल्या माणसाची करतेत आणि तो आपला माणूस आहे, तुझी नाही चेष्टा करायची तर कोणाची करायची? समजून घे ना अरे पिंटे.
हे बघ, चेष्टा करायची पण लिमिट मध्ये करायची.
मग हे काय होतं? हा ही लिमिट होती होय तुझी?
चेष्टाच होती माझी.
अरे हर्या, गैबान्या, माकड्या, माझ्याकडे शर्ट नेला होय दुकानात ना. हा वर होता शर्ट शर्ट घेऊन गेला, पैसे दिले नाही.
तिकडे बघ.
काय म्हणे, रियाने शर्ट गिफ्ट केला. अरे तुला कशाला मी शर्ट गिफ्ट करू? काय तो म्हणून रियाच्या दुकानाची जाहिरात करतोय. अरे खिशात एक फुटकी कवडी नाही तुझ्या आणि निघाला माझ्या दुकानाची जाहिरात करायला. पैसे काढ शर्टचे, शर्ट दे इकडं. गैबान्या, माकड्या, डुकऱ्या, अरे ए अरे गैबान्या डुकऱ्या, कुठं पळून जातो? घावशीलच ना परत. हा गेला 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 पळून गेला. परत यस दुकानात माझ्या फिराकच माझ्या दुकानाकडं असं मारून मारून पुतळाच बनवून असा उभा करते बघ माझ्या दुकानात. गैबाना
जाऊ दे, बस बस, एवढा कशाला त्रास करून घेते?
गैबाना कुठला, गावालाच ना परत कुठं जाणार आहे पळून पळून.
जाऊ दे, त्याची तिला चूक कळले, कशाला आपण आता, बस चल जाऊ.
गैबाना कुठलं, मूर्ख.